रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो आहे भुताळ वगळात सुरेश बापूच्या आमच्या वावरात. आज सुरेश बापूच्या वावरातला काढलेला आहे शाळू. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं रान मोकळं झालंय आणि ही कडवेज लागलेली आहे बघा एवढी मोठी अशी गंज. आणि आमच्या शेळ्या चरत्यात शेळ्या चरत्यात रानाच्या जवळपासनं चरत्यात रानातनं शेळ्या आमच्या वाळ्याला पावटा खाती ती आणि कुठं कुठं करडा पडलाय ते बी खाती ती. करडा खायला सोडून ते पिशा पडले ते तुम्हाला मी पिशा दाखवू शकतो मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीच्या पिशा असतात वावरातनं सगळ्या. हे सगळी ज्वारीची भोंड पाखराने खाली ते अर्ध्याला वावर अर्ध्याला वर वावर पाखराने खाल्लेलं आहे सगळं. आणि सुरेश बापूचा आहे कडबा किती आहे बापू आपला? अडीचशे ते तीनशे पेंड आहे त्या बिचारेला. आणि बघा या पिशा बघू शकता सगळ्या वावरात पिशाच पिशा येतात. काय करणार, सगळीकडे पिशा येतात. आता तुम्हाला हे मी जवळपासच्या दाखवतोय, अजून त्या कोपऱ्यात पण सगळ्या वावरात पिशा पिशा केल्या त्या पाखरांनी. हे बघू शकता हो काय सगळ्या पिशाच आहेत. बस दिसतात का मित्रांनो तुम्हाला? हे असं सगळ्या पिशा पिशा केल्या त्या पाखरांनी. आणि बापूला ह्या वावरात काय गावलं नाही आणि नुसता अडीचशे कडबा गावला आहे. तुम्हाला दिसत असेल हे पांढरं पांढरं खाली पडलेलं आहे. हे सर्व पाखरांनी त्यांचा शा शाळू वरच्यावर खालेला आहे सगळा. वरच वरच ती बोंड असतानाच म्हणजे ज्वारी पकल्यावर त्यांनी खालेलं आहे सगळं. आणि खाऊन खाऊन सगळ्या त्या ह्याच्या पिशा गेल्यात आहे. अख्खं सगळं वावर बघितलं असेल तर तुम्ही पांढरं खड पांढरं खड पांढरं पांढरं तुम्हाला दिसणार मित्रांनो. आणि पार बुकणा पाडलाय त्या शाळवा शाळवाचा पाखरांनी. आमचे सुरेशभाऊ माळकर असल्यामुळे आमचे नाना नाना हे आमचे खूप असे दानशूर आहेत बरं का. खाल्लं खाऊ दे बाळा, यंदा नाही भेटलं पुढाला भेटेल असं आमचा नानांचा विचार असते ती. बघू शकता असं तुम्हाला तर पाच सहा ढीग दाखवलं. अजून तिकडे पा बरेचसे ढीग आहे ती वावरा वावरा ढीग ढीग केलेलं आहे ती त्याने पिशांचं. आणि आपण आता समोरासमोर सुरेश बापूंची मुलाखत घ्यायची. आणि सुरेश बापू जसे कोणत्या तरी पक्षाचे कार्यकर्ते असल्यासारखा मला असा हात करते ती, गप गप करते ती. असं गप म्हणून चालत नसतं बापू. बरं
काय तुला आपला चहा
असं बोलता बोलता बरं सांगा की आता तुम्ही मला सांगा, ऐक जरा, ऐका जरा बापू, ऐका विषय तर ऐका.
बंद करे व्हिडिओ तू का असेल का तुझ्या
बरं तुम्ही मला सांगा, असं तोंड दाखवून काय फायदा नसतो. आमचं मित्र लाईव्ह आहे चाललंय, लाईव्ह कार्यक्रम चाललाय बापू, असं लाजू नका बापू राया. बरं ऐका, बरं तुमच्या अडीचशे कडब्यात तुम्हाला ज्वारी किती पोती झाली?
आपला इकडे गप बस इथं ऊन लागतंय. झाली दहा पोती यायला.
आईला खरं खरं सांगा की राव बापू राया.
बंद करे व्हिडिओ तू काय.
मग ते सांगा की आता व्हिडिओ नाही नुसतं हे आपलं गेलं लाईव्ह ठेवलंय मी, व्हिडिओ नाही ते. किस्ती गावली ज्वारी मला सांगा, मला बी माहिती पाहिजे. जोडीदार आहे ते माझ्या, तिसनी मित्रांनी माझ्या माहिती पाहिजे.
पाऊण पोट झाले.
पाऊन पोतनं अडीचशे कडबा गावला आणि पाऊन पोतं विचार करा, एवढ्या मोठ्या रानात पाऊन पोतं फक्त ज्वारी भेटल्या बापूसने आमच्या. मग काय अवस्था गेली असेल पक्षाने त्यांच्या पिकाची बघा. हे हे निसर्ग असा कवा कवा माणसांना बी फसवतो बरं का. काय करायचं सांगा, शेतकऱ्यांना काय म्हणून सोसायचं. पाऊस लय लागला, पाऊस बी शेतकऱ्याला सोसना, ऊन लय लागलं ऊन बी सोसना. आणि असा दुष्काळ पडल्यावर काय करायचं. आता बघ हे राहिलेले हिरवं शाळा होती, वर बी आमच्या बापू शाळा अजून राहिलाय. त्याच्यात नाही ना म्हणलं तरी एक दोन दोन पोते गावतील बापू आहे ना, तीन तीन चार पोती गावतील अशी शाळा होती. दोन तीन पोती शाळा राहणार वरच्या साईडला. आणि ते वरच्या साईडची शाळा अजून काढला नाही, त्यातलं म्हणून अर्ध काढले, अर्ध रान तुम्हाला दा.
याला वांग्या झाडं दाखव.
आणि आमच्या बापूंनी हे हो हाय वर बापूंनी असं आमच्या डोंगरातनं बघा हे मोका आणले, त्यावेळी बघू शकता असं मोका आणून डोंगरातनं आम्ही दोघांनी पावटा चढवायचा तो वर तयार. आणि या बापूंनी उन्हाळ्यात गेल्या वर्षी वांगी होते, वांग्याचं शेंड शेंड छाटलं ना, वांगी तशी ठेवली. आणि ही याल वांगी येते बरं का, ही लांबडी येल वांगी असते आणि लांबडी लांबडी ती ही येल वांगी येते. आणि आता हे पिकं फळं गळून पडायला लागली ती येल वांग्याची. काय येल वांग आहे ती, काय साधी वांगी आहे ती, त्याच्यात मी मिक्सिंग आहे दोन्ही बी. आणि ह्या दोन्ही पट्ट्यात मिळून बापूला फक्त पाऊन पोतच शाळू गावलेला आहे. काय करायचं बिचाऱ्यानं सांगा तू. बापू सगळ्याशी एकनिष्ठ राहते तर म्हणे बापूच्या वाट्याला वगैरे असं असते काम. त्या काय करायचं बापूने सांगा मित्रांनो. आता बापू म्हटला इकडं तिकडं जाण्यापेक्षा चला आपल्याच रानात आज शेळ्या नेऊन चारूया. बापू आलाय लवकर, बारा साडेबाराला बापू आलाय. मी आत्ताशी नुसता पोचली बघा शेळ्या घेऊन आलो, तेच पहिला म्हटलं व्हिडिओ बनवावा. काल हे आज काय शॉर्ट व्हिडिओ टाकला नाही, एक दोन मला वेळच मिळत नाही, टाईम माझं मिस होतं रोजचं. त्यामुळे म्हटलं आज आज आपला एक मस्तपैकी मोठा व्हिडिओ बनवूया इथं बसू बसून बापूच्या वावरात. शेळ्या बी चरतीला आणि व्हिडिओ पण तयार होईल बापूच्या वावरातला. म्हणून म्हटलं बापूला चला, बापूसने म्हटलं चला पुढं, मी आलोच मागणं मागणं घरी गेलो तर मला मंडळी म्हटली तेवढ्या मुळ्या शेंगा घाल्या ते तेवढ्या कोणापाशी तरी विकायला द्या. मग त्या नेऊन खालच्या एक ओळखीचा आहे आमच्या भजनी मंडळात एक सदस्य जाते, नवरा बायको दोघं जोडीनं विकायला आणि त्यांच्याजवळ दिल्यात विकायला शेंगा मी. आणि तुम्ही बघू शकता सगळ्या पिशा जायता तिथनं तिथनं कडवर पिशा येतात, तुम्ही बघशील तेवढ्या पिशा जायत. त्यातनं सगळ्या पिशा पिशा केल्या त्या पाखरांनी. त्यासनी ज्वारी परवडली नाही तर केलं तर पण काय करणार. जर वेळेवर भेटलं असतं का नाही तर भरपूर सारं मिळालं असतं, पण काय करायचं त्याला, त्यांच्या नशिबात नसल्यामुळं त्या पिशा झाल्या त्या सगळ्या ह्याच्या. तरी त्या पक्ष्यांनी तर कुठं जायचं, त्यांची कुठं जमनी का जुंबला आहे पक्ष्याच्या पाखरांचं कुठं आहे का सांगा तुम्ही मित्रांनो. का त्यासनी शेतं भाता आहे ती म्हणून त्या शेतात जाऊन त्यांनी काढावं आणि पीक खावं असं काय असतं, असं काय नाही. सगळ्या वावरावर पिशाच पिशा येतात, म्हणजे ज्वारी काय झालीच नाही असं. हे पाऊन पोतं म्हणजे लय झालं, भरपूर अशी गावली पाऊन पोतं म्हणून तरी ज्वारी. आणि आता हे हे आता बघा हे पिशा पिशा सगळ्या आहेत, गोळा केल्या तर हे शेळ्या चरतात आमच्या हातनं. आता शेळ्या जरासं बघतो आणि ते सावलीलाच बसतो थोडा वेळ. जर या व्हिडिओमध्ये मित्रांनो माझ्याकडनं काय जर चुकीचा एखादा शब्द गेला असला तर माझा मला परत करा, कमेंट करून सांगा माऊली तुमचं इथं चुकतंय म्हणून, तर मी समजून घेऊ शकतो माऊली तुमचं. चालेल. रामकृष्ण हरी, जय जय हरी.